बच्चू कडू आहेत जे या
मला परवानगी असून सुद्धा तुम्ही आम्हाला इथं येऊ देत नाही.
हॅलो,
काय माणसं आहे राव तुम्ही? हा, मारा लागेल तुम्हाला.
अरे सर्व होऊन राहिलं ते काही घरात निघाली
हो, या ना, या ना.
नाही
ती.
नाही, या ना, या ना, या ना, या ना, इकडून या ना.
चालू आहे ना, कोण नाही ऐकून राहिलं.
धनंजय भाऊ नाराज नका होऊ ना. आणि तो
अरे थांब ना राजा काळपा.
थोडंसं मागे येऊन करा ना, एकच मिनिट.
घेऊ द्या, बाईट घेऊ द्या.
बाईट काय सारे कार्यकर्ते नाही हजार राहा म्हणा इथं पूर्ण जिल्ह्याच्या,
या बाईक घ्या.
आपल्यासोबत आहे बच्चू कडू. भाऊ, नेमकं काय म्हणाल, काय सांगाल नेमकं?
महाराष्ट्राच्या, हा पुऱ्या महाराष्ट्राच्या लोकांना
हा बच्चू भाऊ, काय सांगा?
हा, येऊ द्या ना.
बच्चू भाऊ थांबा एक मिनिट. काय म्हणाल भाऊ?
मला असं वाटतंय का आम्ही 5 तारखेला अर्ज केला होता, नंतर 7 तारखेला अर्ज केला आणि 12ला 18 तारखेला आम्हाला या जागेची परवानगी भेटली आणि ऑब्झर्व ही परवानगी भेटल्यावर 23-24ला आम्हाला इथं परवानगी भेटली. 22 पर्यंत राणाकडे परवानगी होती आणि 23-24 उद्या आमची इथं सभा आहे आणि राणाच्या सभेला परवानगी नसताना सुद्धा आम्हाला इथं येण्यास पोलीस मज्जाव करत आहे.
मोबाईल माग जयंत दादा, मोबाईल माग, मोबाईल कुठे चालला माया?
परवानगी असून
परवानगी असून त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आहे. आता असं म्हणतात का शहाजीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परवानगी नाकारल्या जाते.
लेखी काहीच दिलं नाही.
आता हे परवानगी आहे, हा हे पूर्ण परवानगी आहे. त्या ऑब्झर्वरनं आम्हाला 23-24ची परवानगी दिली.
जयंत हात मागे घे ना यार मोबाईल.
सगळे कागदपत्र, पैसे गिसे आम्ही सगळे भरले, 23,000 15,000 रुपये सगळे.
थोडं चेहरा मागे.
हे पावती आहे, हे पावती आमच्याकडे आहे.
धन्यवाद दादा.
18 तारखेलाच आम्ही पैसे भरले भाऊ. हे मैदान 23-24चे आम्ही पैसे भरून चुकलो. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं का आपण सायन्स कोर्टला यायचं आहे, उद्याच्या सभेसाठी आज आम्ही तयारीला इकडे आलो. पण आता पोलीसवाले म्हणते ते तुमची परवानगी गिरवानगी गेली चुल्यात, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही आहे. अमित शाह साहेब येणार आहे, गृहमंत्री, त्याच्यानं गृहमंत्र्यांना बदनाम करण्यासाठी गृहमंत्र्याला हे पोलीस खातं बदनाम करत आहे. गृहमंत्री येऊन हे कायदा भंग होत असेल, आचारसंहितेचा भंग होत असेल, तर मला वाटतं आता काही शिल्लक राहिलं नाही.
आता पुढचा निर्णय काय बच्चू भाऊ? आता पुढचा निर्णय काय तुमचा?
आम्ही उद्या आता इथंच उपोषणाला बसणार आहोत 26 पर्यंत. इथंच
उद्या सभा असणार इथे, कायदा आणि सुव्यवस्थेचा.
नाही, बच्चू भाऊ, एक प्रश्न आहे तो म्हणजे की जर तुम्ही म्हणताय तर 23 तारखेला जर 23 आणि 24 साठी तुम्ही ग्राउंड बुक केलेलं आहे, तर मग 23 साठी जर ग्राउंड बुक केलेलं आहे तर ग्राउंडवर तुमची तयारी का नव्हती? भाजपला तयारी करण्याची संधी कशी काय मिळाली?
22 पर्यंत त्यांची होती.
21-22 पासून.
हा
22चा तो पेंडाल होता, 21-22चा.
हा हा
आता तो पेंडाल आम्ही त्यांना काढायला लावला कारण वाद होऊ नये म्हणून.
हा
पोलीस प्रशासन म्हणे आम्ही पेंडाल काढायला लावतो, त्यांनी काढला नाही.
हा हा
आता आम्ही वाद होऊ नये म्हणून समोर आलो नाही.
हा
आता समोर आलो तर पोलीस आम्हाला अडवते आहे.
हा. पण मग बच्चू भाऊ, आता आंदोलनाच्या ऐवजी तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार किंवा अशा काही गोष्टी करणार आहात
हॅलो,
केलेलं आहे,
काय
का फक्त आंदोलन?
केलेलं आहे.
फायदा, काय फायदा
नाही, पण तुम्ही तक्रार करणार का?
नाही तर पत्र दिलं आहे, पत्र
निवडणूक आहे
ऑफिशियली फायदा होईल की नाही हे नंतर
दिलं आहे.
नाही
गोष्ट आहे, पण तुम्ही
नाही आता
आता मग पुढची
म्हणतात नेहरू
तक्रार का नाही केली?
बच्चू भाऊ काय भूमिका
मैदानचा ना
आम्ही
का नाही केली अजूनपर्यंत?
नाही नाही, द्यायचा नाही
तक्रार का नाही केली?
आम्ही तक्रार करतोच आहे,
तो, नाही पाहिजे आपल्याला, पाहिजेच नाही तो.
हा,
पण उद्या आम्ही आता आंदोलन हे
नाही, पण बच्चू भाऊ, जेव्हा गृहमंत्री इथे येतात केंद्रामध्ये, तेव्हा जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा सिक्युरिटीचा मुद्दा असतो, त्यामुळे आंदोलन करण्यासाठीची संधी मिळेल का?
सभा होणार का तुमची उद्या आता इथे?
पण त्याशिवाय तक्रार हा एक महत्वाचा मार्ग नाही का वाटत?
तक्रार करतोच आहे. पण तुम्ही सांगा ताई, कायदा राहायला काय शिल्लक? तुम्ही हे काहून सांग बोलत ना का?
नाही, आम्ही प्रश्न विचारतोय.
तर तुम्ही नाही हे बोला का परवानगी 23-24 आमची असताना आम्हाला इथं मज्जाव करण्यात आला, धवसा देण्यात आला आणि पोलीस लोक आता आम्हाला माराची भाषा करताय का खबरदार इकडे पेंडॉल पण टाकू नका, परवानगी आमची आहे, त्यांच्याजवळ परवानगी नाही
हं. हा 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 हम्म
यांचा थोडासा हातमध्ये
आतापर्यंत.
हम्म
आणि असं असताना आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे, याच्या अगोदरही केली, आता अधिक करतो, आज अधिक आम्ही तक्रार करूच.
हम्म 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 हम्म. पण तुम्हाला वाटतं आंदोलनाच्या मार्गाने न्याय मिळेल?
मग काय मरून जाऊ का?
हम्म.
मेल्यानंतर न्याय
एक
कसलं कसलं आंदोलन
भेटेल.
एक एक असं म्हटलं जातं ते म्हणजे अमरावती लोकसभा
भाऊ? बच्चू भाऊ, स्वरूप काय असेल आंदोलनाचं नेमकं? कारण
नाही आता काय,
मतदारसंघामध्ये, नाही नाही, अमरावती लोकसभा
की तुम्हाला कदाचित आंदोलन करू दिलं जाणार नाही या ठिकाणी
पाहू ना,
आता
मतदारसंघामध्ये
सुरक्षेसाठी.
पाहून घेऊ ना.
शेवटच्या 2 दिवसामध्ये निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं जात आहे.
पॉयझनच प्या लागेल ना, आता पॉयझनच प्या लागेल ना.
बच्चू भाऊ, शेवटच्या 2 दिवसांमध्ये निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं जातं अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये, हा त्याचाच भाग आहे का? आणि त्याच्यामध्ये तुम्हीही सहभागी आहात असा आरोप होतोय.
नाही नाही, मी सहभागी नाही आहे, माझी परवानगी आहे आणि परवानगी असताना कोण नाकारत आहे, कोण कोण कायदा भंग करत आहे? पोलीसवाले करत आहे.
हा, मग तुम्ही आता दाद कोणाकडे मागणार?
कोणाकडे मागावं तुम्हीच सांगा. न्यायालय
हा हा हा
तुमच्याकडे मागतो, तुमच्याकडे मागू ना, प्रसिद्धी माध्यमांकडे मागून राहिलो,
तर जनतेलाच मागा लागल, आता जनतेला
हा
जनतेकडे द्यात मागू.
मागो, न्यायालयावर तर विश्वास नाही राहिला.
जन आंदोलन छेडलंच आहे आम्ही. हा, जन आंदोलन चिरडण्याचा प्रकार पाहून घ्या उघड डोळ्यांनी तुम्ही.
हा
उद्या तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटेल का? आज तुम्ही थोडंसं त्यांच्या बाजूने बोलताना दिसून राहिले काही लोक.
हा
मला एक सांगा, उद्या जर तुमचं पोलीस स्टेशनमध्ये झालं यांच्यासोबत भांडण, तुम्हाला न्याय भेटेल का तिथं?
हा हा हा
तुम्हाला सामान्य लोकांना बच्चू भाऊ सारख्या मंत्री दर्जाच्या माणसासोबत आम्ही लोकसभाची निवडणूक लढून राहिलो, ग्रामपंचायतची नाही.
हा
आमच्यासोबत एक खिडकीतून दिलेली परवानगी त्याला तुम्ही नकारून राहिले, परवानगी असून या ग्राउंडमध्ये येण्यासाठी मज्जाव करून राहिले.
हा हा हा
हा जो पेंडाल लागला आहे 22, 23, 21, 22 तारखेला तो रिमूव्ह केला नाही.
हा हा
बाकी वेळेस तुम्ही एक दलाल नोटीस पाठवता. जिल्हा परिषद प्रशासन कुठं आहे?
आणि व्यवस्थित प्रयत्न आहे.
तर त्यांची परवानगी असून त्यांनी स्वतः ग्राउंडची पाहणी केली काय?
हा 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 हा
त्याच्या व्यतिरिक्त साऊंडच्या गाड्या फिरून राहिल्या 24 तारखेच्या शहा साहेबांच्या सभेचा.
हम्म
शहा साहेबांना तरी नॉलेजमध्ये आहे का की त्यांची बगर परवानगीची सभा होत आहे?
हा
त्यांची दिशाभूल कोणी करून राहिलं का नाही करून राहिलं यांची?
बरोबर बरोबर बरोबर. हा, बच्चू भाऊ तुम्ही बोलत होता, बच्चू भाऊ तुम्ही बोलत होता, हा तुम्ही बोलत होता, बच्चू भाऊ तुम्ही बोलत होता.
बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, आता पोलिसांची रिव्ह्यू मीटिंग सुरू आहे, कदाचित
हा
पोलिसा पक्ष कारवाई होत आहे, पोलिसामार्फत पक्ष कारवाई करण्याची व्यवस्थित तयारी आहे.
हा हा हा.
कोण आहे, कोण आहे याच्या मागे?
तुम्ही अमित शहाला काय आवाहन अमित शहाला विनंती करता, आवाहन करता, काय म्हणणं आहे, काय
कोण
मला वाटते अमित शहाजी, आपण देशाचे गृहमंत्री आहे, आपली सभा होणे आमचं असं काही मत नाही आहे, परंतु आमची परवानगी असताना, आमची परवानगी भेटली असताना तुम्ही डावलून जर तुमची परवानगी घेत असाल तर गृहमंत्री म्हणून मला वाटतं ही सभा तुम्ही दुसरीकडे घेतली पाहिजे.
मांडता तुम्ही माध्यमांच्या माध्यमातून? हम्म
कार्यकर्त्याला, प्रशासनाला तुम्ही सांगितलं पाहिजे.
हम्म
आमचं वैर नाही आहे कोणासोबत, आमची विनंतीच राहील, परंतु असं जर घडत गेलं तर उद्या कायद्याचं राज्य संपन या देशातलं.
हम्म हम्म हम्म
आम्ही कायदेशीर परवानगी घेतल्यानंतर सुद्धा पोलीस अशा पद्धतीनं वागत असेल तर मला वाटतंय आता कायदाच अस्तित्वात राहिला नाही.
हम्म हा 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 हा
तुमच्याकडे परवानगी आहे, त्यांच्याकडे परवानगी नाही. एकाले परवानगी 18 तारखेला दिली, 18 तारखेला पैसे भरले, इथून 6 दिवस अगोदर आम्ही परवानगी घेतली, तरी अमित शहाजी जबरदस्तीने हे सभा घेत असाल तर जनतेनं हा विचार केला पाहिजे, हा विचार जनतेनं केला पाहिजे का ही अरेरावी कशी खपवून घ्यायची.
हा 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 हा
देवेंद्र फडणवीसांशी बोलणं झालं का काही?
हा हा नाही,
तुमचे कार्यकर्ते बाहेर आहे, खूप आक्रमक झालेले, पोलीस त्यांना येऊ देत नाहीये.
आम्ही का बोलू
काय आवाहन कराल कार्यकर्त्यांना?
नाही, आता आम्ही कार्यकर्त्याला सांगतो शांत राहा म्हणून. उद्या आम्ही सगळेजण इथं येऊ, 1 लाखाच्या संख्येनं येऊ आम्ही.
किती वाजता?
सभा होऊ देणार का? सभा होऊ देणार का?
उद्या 1 लाखात आम्ही इथं राहू. इथं आम्हाला परवानगी भेटली आहे, त्या परवानगीनुसार आम्ही इथं येऊ.
बरं भाऊ, अशी सामंजस्याची भूमिका घेऊन दुसऱ्या काही मैदानाचा पर्याय सुचू शकता तुम्ही?
सभा होऊ देणार का?
पण त्यांना सुचवा लागेल ना, आम्हाला तर परवानगी भेटली आहे ना देवा,
तुम्ही मस्त बोलता
नाही, त्यांना सुचू शकता का तुम्ही? काय भाई, काहीतरी
आम्ही कशाला सुचवा?
नाही, तुम्ही
सामंजस्याची भूमिका.
हा, बोला बोला बोला.
त्यांना त्यांच्याशी बोला ना. हे परवानगी आम्हाला भेटली, त्यांनी दुसरी व्यवस्था केली पाहिजे.
हा. पण भाजप दुसरी व्यवस्था का नाही करत आहे? का याच मैदानासाठी अडून राहिले?
हा तुम्ही पहा ना आता, तुम्ही उघड्या डोळ्यांनी पहा काय काय होते आमच्यावरतून तर.
मुद्दामून आम्हाला अटक करायचं, मारपीट करायचं, कुठेतरी गुन्हे दाखल करण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे.
हा
हम्म
कारण बच्चू कडू आता ही दिनेश बुब निवडणूक जिंकाच्या तयारीत आहे,
आणि उघड्या डोळ्यांनी पहा आता, पाहत बस जा.
हम्म
तर दिनेश बुबस आम्हीच बाद करायचं, अटक करून ठेवायची आणि जनतेला सांगायचं
हम्म हम्म
यांना मागे येऊ द्या ना.
काय आमची रंगबाजी किती आहे, आम्ही बच्चू कडू आणि दिनेश बुब सारख्या उमेदवाराला सुद्धा अंदर टाकू शकतो.
बूमच पकडा लागते ना तुम्हाला, बूमच पकडा लागते थोडं.
तर हे भीतीचं वातावरण मतदारामध्ये पोहोचायचं आहे.
तुम्ही मैदानात आहात, पोलिसांनी तुम्हाला आंदोलन करायला दिलं का की त्याच्यासाठी मज्जाव केला आणि कशा पद्धतीनं हा मज्जाव केला, काय म्हणणं आहे तुमचं याच्याबद्दल?
येऊ देत नव्हतंय. आधी आम्हाला शिंदे साहेब आहे ते सांगता का सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जरी परवानगी भेटली असेल तरी त्या परवानगीला अर्थ नाही.
हम्म
आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे मैदान पाहिजे आहे. म्हटलं सुरक्षा जर महत्वाची तर सभा नाही घेतली तरी चालेल.
हम्म
सुरक्षा महत्वाची आहे का सभा महत्वाची आहे?
हम्म हम्म हम्म
नाही का? सुरक्षा महत्वाची आहे का नाही सभेपेक्षा? मग तुम्ही सुरक्षेच्या नावाखाली घेऊन आमचा कायदा मोडण्याचं काम करताय.
हे शोभनीय नाही आहे.
तुम्ही महायुतीला समर्थन देणारे आमदार आहात, तर तुम्ही देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांच्याशी बोलणं केलंय का? फोनवर बोलणं झालंय का? त्यांनी तुमच्याकडे विनंती केली आहे का? इतर कुठल्या भाजपच्या नेत्याने तुमच्याकडे या सगळ्यासाठीची विनंती केली आहे का?
कसं आहे, माझं चुकलं असेल तर मी बोलन, आमचं काही चुकलंच नाही ना ताई. आमचं चुकलं का?
नाही, फडणवीसांकडनं विनंती झाली आहे का हे मैदान सोडण्यासाठी?
फडणवीसांकडनं काय बोलणं तुमच्याशी?
मला वाटते मी त्यांना मैदान आम्ही कसं काय सोडणार आहे?
एक फ्रेंडली रिक्वेस्ट पण झालंय का? असं बोलणं झालंय का?
अहो मैदान आमचं आहे,
दबाव तर आहे, दबाव तर आहे तुमच्यावर, पण फ्रेंडली रिक्वेस्ट झाली आहे का?
कशी काय रिक्वेस्ट करणार आम्ही?
पण त्यांनी केली आहे का हा विचार?
अहो रिक्वेस्ट नाही, तुम्ही सांगा, आम्हाला परवानगी भेटल्यानंतर आम्हीच रिक्वेस्ट करायची त्यांना?
फडणवीस तुमच्या जिल्ह्यात
नाही, त्यांनी तुमच्याकडनं केली आहे का?
नाही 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 केली, नाही केली,
अमरावती
फडणवीसांनी केली का?
नाही
नाही,
जिल्ह्याचा फडणवीस काय
केली.
कुठल्याही नेत्यांनी?
बोलले का? फोन आला?
प्रचाराचे महत्वाचे शेवटचे 2 दिवस आले आणि ते तुमचे खराब होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
नाही नाही, काय बोललो नाही. आता बेकार, आता त्यांनी आमची प्रचार बेकार करायचा ठरला आहे ना. आचारसंहितेचा भंगच आहे, अधिकाऱ्यानं भंग केला आहे, पोलीस यंत्रणा वापरून आचारसंहिता भंग केली आहे.
काल रात्रीपासून आम्ही कुठल्या सभेला जाऊ शकलो नाही, काही कार्यक्रम करू शकलो नाही.
कलेक्टर गिलेक्टर सीपी गिपी सगळे मॅनेज आहे, सगळेचे फोन रेकॉर्ड आहे, ते उद्या वाजून दाखवू ना आम्ही सभेत काय काय बोलले आम्हाला, ते सगळे वाजून दाखवू उद्या.
पण आताच पोलीस तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये येऊ देत नाही, उद्या कशी येऊ देणार?
हो, उद्या आमची संख्या वाढ.
तुम्ही पाहा ना, ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे की रीतसर परवानगी असताना तुम्ही असे कसे अडवले? चौथा स्तंभ आहे तुम्ही, तुमच्यावर खूप आशा आहे लोकांना.
तुम्ही सीपीला कलेक्टरला विचारा ना.
तर हे होते बच्चू भाऊ, पण यांचे कार्यकर्ते जे आहेत ते गेटच्या बाहेर थांबलेले आहेत.
एक मिनिट सांगा ना. पाय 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 पाय.
बच्चू कडू आपल्या सोबत आहे. बच्चू भाऊ, काय सांगणार?
1 मिनिट,
आज हा संपूर्ण राडा या ठिकाणी झाला, आता प्रहारची पुढची भूमिका काय असेल?
हॅलो,
आम्ही शांततेच्याच भूमिकेत आहे.
हो ना रे बाबा, शांत ठेव ना, आपलं काम करू राहिले.
उद्या आम्ही येऊ, आम्हाला परवानगी भेटली त्यानुसार इथं आम्ही येऊ आणि परवानगी नाही.
आता आपलं काम करून राहिले, ते गडबड काय करतात, शांत ठेव.